नमस्कार भाऊ, काय सांगितलं बरं यांची?
तपासून आहे.
किती महिन्याची?
पाच महिने तपासून आहे.
पाच महिन्याची तपासून आहे का?
आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध आहे मित्रांनो, पाच महिन्याची तपासून आहे. तर किंमत काय सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार. दाताला कशी आहे बरं?
आवर आहे.
दाताला हावरीला आहे का? दाताला हावरीला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर फायनल सांग ना एक. पस्तीसपर्यंत फायनल होईल का? पस्तीसपर्यंत फायनल होईल मित्रांनो. अंगासडाच्या बोलीमध्ये का? अंगासडाच्या बोलीमध्ये मित्रांनो. तर जर कोणाला घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता. नमस्कार बाबा, काय सांगितलं बरं याची?
नमस्कार. एक लाख रुपये.
सांगायला एक लाख आहे का? आणि द्यायला पंच्याण्णव हजार का?
पंच्याण्णव हजार.
काही कमी जास्त होतील का अजून?
हा,
समोर समोर आले हो, कमी जास्त होतील का?
पंच्याऐंशी हजार देऊ.
पंच्याऐंशीला फायनल.
फायनल पंच्याऐंशी.
कि किती व्यातामध्ये आहे बरं आता हे?
गाय दुधाची आहे. तिसऱ्या हातात.
तिसऱ्या व्यातामध्ये आहे का?
हा,
पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्या व्यातामध्ये. दाताला कशी आहे?
दाताला कडदात.
दाताला कडदात करते का?
हा,
आणि दुधाला क किती चालेल साधारण?
बावीस लिटर.
बावीस लिटर कन्फर्म. बावीस साधारण तो साधारण किती दिवस बाकी आहे तिला आता?
कन्फर्म बावीस कर. माग आणून घाला. तिला दहा दिवस बाकी अजून.
दहा दिवस बाकी आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार रुपये फायनल बोलते ते. तिसऱ्या व्यातामध्ये बावीस लिटर दूध देईल आणि सहा दात वासरी आहे मित्रांनो, एकदम टॉपची वासरी आहे. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर बाबांना संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितलं बरं याची?
चार महिने सहा हजार.
पासून आहे ती आहे का? किंमत काय त्याची? पासष्ट हजार का? काय कमी जास्त होतील का? दाताला कशी आहे?
सहा हजार.
हा, सहा दात कुण्या काढून आहे का? पाहू शकता मित्रांनो, सहा दाती वासरी आहे. तर पासष्ट हजार रुपये सांगते ते, थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. दाताला कशी, दुधाला किती चालन?
नऊ दहा लिटर दूध आहे.
नऊ दहा लिटर चालेल ना?
आपण बांधून राहू.
दुधाला बांधून असतो आपण, दुधाला बांधून आहे मित्रांनो, नऊ दहा लिटर दूध आहे तिला. तर समोर समोर आले थोडेफार कमी जास्त होत असता. आज किती आणले होते बरं आपण? आज किती आणले होते?
सात आणल्या होत्या.
सात आणले होते. किती राहिले मग आता?
तीन राहिलं.
एवढी एकच राहिली का?
तीन राहिलं अजून.
हां, तर अजून तीन आहेत का? मार्केट रेट कशी आहे बरं आता?
आता म्हणजे मीडियम आहे सध्या.
मीडियम चालू आहे का सध्या? सध्या मीडियम चालू आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटी जर घ्यायची असेल तर भाऊला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, किती आणलेले आहे बरं आज आपण?
नमस्कार. दोन गाय आणले मी सर.
दोनच आहे का एवढ्या? तर काय कसं कसा होईल यांचा?
मांडीवर आठ आठ दिवस टाइम आहे.
आठ आठ दिवस टाईम आहे त्यांना.
हा, वीस प्लसच्या आहे दोन्ही पण.
दोन्ही पण वीस प्लसचे आहे का? किंमत काय होईल बरं?
पंच्याण्णवचा भाव सांगायला आहे.
सांगायला पंच्याण्णवचा भाव आहे, समोर समोर आले कमी जास्त होईल.
समोर कमी जादा होत.
सांगा ना एक फायनल बोला.
नव्वदच्या भावाने,
नव्वदच्या का? ऐंशीच्या भावाने होणार.
ऐंशीच्या भावाने होतील, पण रोख लाख रुपये लागतील. उधारीचा खेळ राहिला नाही आता.
जर रोग जर पैसे हां आता समजा म्हणजे रोग जर आले तर ऐंशीच्या भावाने होतील.
मार्चमुळे सगळं आता यावर ठप्प झालेले आहे ते आता परत चालू होतील. हो, आरामशीर सोडून देऊ.
दाताला कसे आहे?
चार चार दाती आहे दोन्ही.
दाताला चार चार दाती आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तर एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपण कोणते कोणते बाजार करत असता?
घोडेगाव, लोणी, कोपरगाव, काष्टी, चारी बाग.
घोडेगाव, लोणी, कोपरगाव, काष्टर चारही बा बाजार करत असता. घरी असते का आपल्या शिल्लक?
हा, घरी पण असतात.
घरी असते का? तरी साधारण किती असते बरं?
घरी सरासरी चार चार पाच पाच गाय हप्त्यात असतात.
चार चार पाच पाच गाया हमखास असते का? आता रेंज कशी आहे बरं?
रेंज थोडी कमीच आहे आता मार्च महिन्यामुळं लोकांचे प्रकरण नव्हते झाले, त्याच्यामुळे रेंज कमीच आहे.
मार्च म
आता इथून पुढं जर दुधाला भाव वाढला तर सुरळीत चालेल.
मार्च तर इथून पुढं सुरळीत चालन का? साधारण तरी वीस लिटरची काय घ्यायची जर म्हणली तर कितीपर्यंत?
पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत भेटू शकते.
पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटू शकते. तर चला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरीची? सांगायला पन्नास हजार आहे का? जाणलेली आहे का? दाताला कशी आहे बरं? आवारीला आहे का? किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? तिसऱ्या व्यातामध्ये आहे का? पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्या व्यातामध्ये आता सध्या. साधारण किती दिवस झालेले आहे जणू?
दीड महिना.
दीड महिना झालेला आहे का? दुधाला कशी आहे बरं?
दुधाला पंधरा लिटर.
दुधाला पंधरा लिटर आहे का? दुधाला पंधरा लिटर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, काय सांगितलं बरीचे?
ऐंशी हजार सांगितले.
सांगायला ऐंशी हजार आहे का? द्यायला
देऊ ना समोर.
समोर आल्यावर देऊन टाकशाल का? दाताला कशी?
दाताला सहा दात अर्धा.
दाताला सहा दात आहे का? दुधाला कशी चालेल बरं साधारण?
चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर. पाहू शकता मित्रांनो, चौदा पंधरा लिटर चालेल दुधाला, एकदम चांगल्या क्वालिटीची. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता या सगळ्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय मित्रांनो. साधारण साठ पासष्टपासून रेंज आहे, तर एक लाख वीस हजारापर्यंत तुम्हाला गाय भेटतील. पाहू शकता. हो.
नमस्कार.
किती आणलेले आहे बरं आज?
काय आठ आणले होत्या.
आठ आणले होत्यात का? आता यांचे काय झालेलं आहे बरं व्यवहार?
सांगायला एक.
सांगायला पस्तीसचा भाव आहे का?
हा, ये वर झाला आता गाईचा.
व्यवहार झाला का? किती तिन्हीचा एकीचा का?
नाही, एकीचा.
काय झालं बरं तिथं?
हे तीन महिन्याची तपासून आहे.
तीन महिन्याची तपासून आहे का? पाहू शकता मित्रांनो, तीन महिन्याची तपासून आहे. कितीला झालं व्यवहार?
हा,
व्यवहार कितीला झाला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजारला का? तर दूध किती आहे बरं तिला खाली?
दहा अकरा लिटर.
दहा अकरा लिटर दूध आहे मित्रांनो. दाताला कशी आहे?
सहा हजार बच्चा आहे, सहा हजार पुणे.
सहा दात बच्चे आहे. कोणी शिल्लक आहे मित्रांनो.
सडमुख अंगपडी जुरी आजरी सगळ्या गोष्टीला बांध.
सडमुख, अंगपडी, लोळी, आजारी सगळ्या या गोष्टीला बांधून असतं आपण. आता यांचा काय भाव झाला बरं?
हे पन्नास सांगायला.
किती? पन्नास हजार का? सांगायला पन्नास हजार आहे, द्यायला
पंचेचाळीस पर्यंत देऊन टाक.
पंचेचाळीस हजारला फायनल होतील. तर गाभण आहे का ती?
तीन महिने का?
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. दुधाला कशी आहे बरं?
लाख लिटर दूध.
अकरा लिटर दूध आहे. तर पाहू शकतो मित्रांनो, अकरा लिटर दूध आहे तिला. हा, मधलीचे या मधल्या दोनचे कसा पार्ट आहे का?
पार्ट पार्ट हा.
त्या पार्ट्याचा काय भाव आहे बरं?
काय बांध खाली अरे.
सांगायला पंचावन्नचा भाव आहे त्यांना.
सांगायला पंचावन्नचा भाव.
पंधरा पंधरा लिटर दूध आहे त्यांना.
पंधरा पंधरा लिटर दूध आहे.
दुधाच्या बोलीत द्यायच्या.
साधारण किती दिवस झालेले आहे बरं जणू?
त्यांना सरासरी महिना दीड महिना, महिना दीड महिना झालाय.
महिना दीड महिना, महिना दीड महिना झालेला आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर सत्तेचाळीस त्रेसष्ट.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर सत्तेचाळीस त्रेसष्ट. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल भाईला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितले बरीचे?
सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस हजार आहे का? द्यायला तपासून आहे का? पार्टे. किती?
पाऊन दोन महिने.
पावणे दोन महिन्याची लावलेली आहे मित्रांनो, पण खालीच्या भावानी आहे. तर पार्टी आहे. साधारण दुधाला दहा लिटर दूध आहे का?
दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे मित्रांनो. दाताला कशी आहे?
कवळी सहा कोणी उभे.
सहा दात कुणी उभे आहे, कवळी आहे मित्रांनो दाताला. किती वेळामध्ये असेल बरं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या वेळामध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ही पलीकडची कशी आहे?
ती पार्टी तिसऱ्यांदा आहे.
पार्टी तिसऱ्यांदा आहे का? किंमत काय सांगितली तिची?
तिचे पंचवीस, तिचे किती सांगितले? तिचे पंचवीस.
तिचे पंचवीस हजार आहे का? पाहू शकतो मित्रांनो, पंचवीस पंचवीस हजार रुपये बोलते ते. दाताला कशी?
पुणे पाडेले सहा हजार.
पुण्या पाडेल सहा दाते. दात अं, दुधाला कशी चालेल साधारण?
बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का? पाहू शकता मित्रांनो, बारा लिटर दूध आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अं, भाऊंना संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, काय सांगितलं बरं यांची? एक एक लाख सांगता का? किती वेळामध्ये बरं आता? दुसऱ्या वेतामध्ये का दोन्ही पण? दाताला कसे? दाताला सहा दात कडदात आहे का? साधारण दुधाला किती चालन बरं? दुधाला कशा चालन? सगळ्या वीस प्लस आहे का? थोडं वाढतं का पुढं? पाहू शकतो मित्रांनो, वीस प्लस आहे सगळे. सांगायला एक लाख रुपये सांगते. चार दात सहा दात वासरे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. फायनल सांगा ना, किती होईल फायनल? एक लाख सा अं, किती? दोन्हीचे दोन्हीचे एक लाख साठ हजार रुपये होते मित्रांनो. ऐंशी हजार रुपयाचा भाव बोलते. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अं, घोडेगाव मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, नमस्कार. काय सांगितले बरीचे?
ते पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार सांगायला आहे का? द्यायला द्यायला कसे सांगा ना एक फायनल. फायनल सांगा ना.
फायनल बेचाळीस.
बेचाळीस हजारापर्यंत फायनल होईल. तपासून आहे का?
हा, साडेचार महिने गाभण, नऊ लिटर दूध.
साडेचार महिन्याची गाभण आहे मित्रांनो, नऊ लिटर दूध आहे तिला. तर अं, पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. साधारण दाताला कशी आहे?
दाताला कुणी उगीत कडे दुसऱ्यांदा आहे.
दाताला कुण्या करू राहिली का? अं, कडीच्या कुण्या करू राहिली मित्रांनो. दुसऱ्यांदा वासरी आहे, पाहू शकता. साडेचार महिन्याची तपासून आहे. तर अं, जर कोणाला घ्यायची असेल घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची मित्रांनो.